नमस्कार, मी दिपाली संजय काते. माझा जन्म याच कचऱ्याच्या ढिगाऱ्यावरती झाला. माझं लहानपण हाच कचरा वेचता वेचता गेलं. माझे आई वडील याच कचऱ्यात काम करता करता दबून गेले. आई वडील गेल्यानंतर घर सुटलं. लहानाची कधी मोठी झाले कळलंच नाही. हो, मी तीच दिपाली जिच्याकडे ह्या समाजाने कधीच लक्ष दिलं नाही. हो, मी तीच दिपाली जिने तुमची धुनी भांडी केली, तुमची घाण साफ केली. हो, मी तीच दिपाली जिने कधी स्वतःची स्वप्ने उघड्या डोळ्यांनी बघितलीच नाही. आणि हो, मी तीच दिपाली आज एका मोठ्या हॉटेलमध्ये चांगल्या पदावर काम करते. हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मला केवळ एक संधी हवी होती आणि ही संधी मला माझ्या आप्पांनी दिली.
दिपालीसारख्या अनेक मुलांना उत्तम मोफत शिक्षण देऊन त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी माननीय निलेश सांबरे म्हणजेच आप्पा हे कचऱ्यावरची शाळा असे अनेक विविध शैक्षणिक व सामाजिक उपक्रम संपूर्ण कोकणच्या पाचही जिल्ह्यात मोफत राबवत आहेत.
जनतेच्या पाठी खंबीर जो, निराधारांचा आधार जो, निलेश सांबरेंना निवडून हो. चला बदल घडवून.